नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Chandrapur dcc bank bharti 2024 विषयी महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, Chandrapur dcc bank भरतीतील शिपाई या पदाचा 21 तारखेचा जो पेपर होता पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टचा, तो कॅन्सल झाला होता. सर्वांनाच माहिती आहे, काही सर्वचा प्रॉब्लेम आल्यामुळे तो पेपर पुढे ढकलण्यात आला होता. तर त्या पेपरची नवीन तारीख जाहीर झालेली आहे मित्रांनो. तो पेपर आता 29 डिसेंबरला होणार आहे. ठीक आहे, तर बघा त्याविषयी इथं माहिती दिलेली आहे की 29 डिसेंबर 2024 रोजी तो पेपर होणार आहे आणि जे आपलं प्रवेशपत्र आहे, ॲडमिट कार्ड आहे, ते 25 डिसेंबर रोजीपर्यंत तुम्हाला भेटून जाईल. 25 किंवा 26 तारखेला तुम्हाला तुमचं नवीन ॲडमिट कार्ड भेटून जाईल. तुमच्या लॉग इन IDवरतून तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे आणि जिथलं पण तुम्हाला एक्झाम सेंटर मिळणार आहे ते आता तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या जिल्ह्याच्या जवळचं एक्झाम सेंटर मिळणार आहे. अशा प्रकारचं देखील अपडेट आपल्याकडे आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर याच्याविषयीच माहिती तुम्हाला खाली मराठीमध्ये दिलेली आहे. तर या संदर्भामध्ये आपण ऑफिसला देखील कॉल केला होता, त्यांनी देखील सांगितलेलं आहे की तुमचं आता एक्झाम सेंटर जे असणार आहे तुमच्या जिल्ह्याजवळचं किंवा जिल्ह्याचं जे पण शहर असेल एखाद्या जवळचं, तिथे तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो, किंवा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर बघण्यासाठी भेटणार आहेत. तर अशा प्रकारचं हे अतिशय महत्त्वाचं अपडेट होतं, जे 21 डिसेंबर 2024चे जे पेपर रद्द झाले होते शिपाई या पदाचे, ते आता 29 डिसेंबर रोजी होणार आहे आणि जे प्रवेशपत्र आहे ते 25 डिसेंबर 2024पर्यंत तुम्हाला भेटून जाणार आहे. 25 किंवा 26 तारखेपर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे तुमच्या लॉग इन IDवरतून. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे अतिशय महत्त्वाचं अपडेट होतं. तर या संदर्भात अजून जेवढे पण आपल्याला आपल्याकडे माहिती येईल, आता यामध्ये एक्झाम सेंटर झालं, त्यानंतर नवीन जे एक्झाम होणार आहे तिथे व्यवस्थित पूर्ण नियोजन आहे की नाही, तर त्या संदर्भात सविस्तर माहिती आपल्याला ग्रुपवरती मी उपलब्ध करून देणार आहे. तर त्यासाठी ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. बाकी तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.